आई आई, मास्तरने आले बघ. आली मोठी शहाणी. जा ग मुली, तू घरात जा. हिची नजर देखील तुझ्यावर पडता कामा नये. हं?
अहो ताई, तुम्ही तरी तुमच्या मुलीला शाळेत पाठवा.
नाही बाय नाही, शिकून करायचं तरी काय? संसारच सांभाळायचा हाय, भांडीच घासायची हाय, लेकर बाळ सांभाळायची हाय. आली मोठी शिकून आम्हाला ज्ञान वाटायला. हं? सासूबाई, अव सासूबाई, बघा तरी कोण आलंय.
राम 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 राम. त्या फुलेने तुला पाठवलं दुसऱ्यांना ज्ञान वाटायला, आणि तू आणि तू आलीस. बेशरम कुठली, बाईच्या नावावर कलंकच आहे बाई तू. तुझ्या तुझ्या अकलेवर शेणच पडले. जा निघ इथून.
सावित्री, ओ सावित्री. अगं सावित्री, मला माहित आहे आज तुझ्या आज तुझ्यासोबत काय घडले. हे बघ सावित्री, हा समाज बंधनात अटकलेला आहे. याला अज्ञानात आनंद वाटतो. ब्राह्मण पाप पुण्याच्या गोष्टी करतात, पण त्यांना हे माहित नाही की ते स्त्रीला अज्ञानात ठेवून किती मोठं पाप करत आहे. तरीच तर मी म्हटलो की स्त्रीला अज्ञानात ठेवणे हे पाप आहे. पण आपण या नारी शक्तीला या अज्ञानातून बाहेर काढूया. जर नारी शक्ती या अज्ञानातून बाहेर निघाली तर हा सर्व समाज या अज्ञानातून बाहेर निघेल. आणि जर या समाजाला अज्ञानातून बाहेर काढायचे असेल तर आपल्याला कितीतरी वेळा अपमानास्पद व्हावेच लागेल.
तुम्ही मला एवढं समजवलं, शिकवलं, पण मला एवढंही जाणून घेता आलं नाही की आपण या समाजाकडनं आशा करणं व्यर्थ आहे. हा समाज अज्ञानाच्या अंधकारात आहे. आपण त्यांना शिक्षित करायला हवे. जोपर्यंत स्त्री आणि अस्पृश्य समाज शिक्षित होणार नाही तोपर्यंत मी प्रयत्न करतच राहील, हा माझा शब्द आहे तुम्हाला. ओळखलंय का मला? मी सावित्री ज्योतिबा फुले. आज ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मी काय म्हणावे. आज स्त्री आत्मनिर्भर व्हायला हवी. जर तुम्ही आत्मनिर्भर होण्यासाठी मी खूप कष्ट केले आहे. खूप लोकांनी माझा अपमान केला, लोकांनी मला शिव्या शापही दिले, तेही मी सहन केले. तुम्ही अन्यायाचा प्रतिकार करावा, स्वतःवर ठाम राहायला शिकावं, अभ्यास करावा, म्हणून मी तुमच्यासाठी शिक्षणाची दालने खुली करून दिली. अगं लेकींनो, तुम्ही पार्लरचा क्लास लावण्यापेक्षा कराटेचा क्लास लावा.
तरच तुम्ही स्वतःवर ठाम राहायला शिकाल, अन्यायाचा प्रतिकार करायला शिकाल. जेव्हा तुम्ही अन्यायाचा प्रतिकार करायला शिकाल ना आणि स्वतःवर ठाम राहायला शिकाल ना, तेव्हाच तुम्ही, मी म्हणेल की माझे कष्ट सार्थक ठरले. धन्यवाद.